नमस्कार, राम राम मित्रमंडळी. तर काय चाललंय तुमचं, काय नाही? आमच्याकडला पाऊस उघडला आज सकाळी. तुमच्याकडला कधी उघडलाय ते सांगा कमेंट करून पटापट नुसतं. खरं आहे का अर्पिता?
ती सांगते ते पटापट. तुम्हाला काय झालं एवढ्या पटापट?
मला तर काय नाही बघ झालं, पटापट जीव वाटायला लागले आता, भुका लागल्या त्या पोटाला पटापट.
बर बर मग पवनचे बापा, तुमच्या तोंडाला पाणी सुटण्याजोग सांगते मी.
हा बर बर सांग की.
तर बघा मित्रांनो, हे आहे आंबा बर का.
हो बा.
तर हे आंबा बर का, कैरी नाही.
हा
ऐ ग बसा. आणि हे आंबा कसं खायचं मी तुम्हाला सांगते बरं का, कुणा कुणाला कळत नाही अजून. चाकू नसला तरी सुद्धा आपल्याला खायला येतंय. तर बघा असं गोल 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 उगं दाबायचं त्याला बरं का, दाबून हा मग ह्यातनं असं रस बाहेर येतोय.
आंब्याला दाबायचं गोल गोल.
हे वरचं टरकल काढून टाकून द्यायचं असं. हा बघा आंबा पिकला.
बघा रस आला पाहिजे हो का. आंबा पिकला बघू अर्पिता, मला लय भुका लागल्या, तू नाही खाल्लं चालतंय.
तर असा आंबा खायचा, चुकून चुकून खायचा.
गोड आहे का अर्पिता?
आणि हा असं खाल्ला की सगळा रस जातो त्यात. आणि अजून थोडा कमी यायला की मागणं असा दाबायचा, अजून असा दाबला की बाक दिशे सगळा तोंडात जाते. माझ्या साडीवर सांड नका, ड्रेसवर सांड नका. हा असा आंबा खायचा असतोय.